आल्या श्रावणाच्या सरी, नदी नाले वाहतात ओढे. चल. आल्या श्रावणाच्या सरी, नदी नाले वाहतात ओढे. माणसाचे जीवन हे पाण्यावरचे बुडबुडे. माणसाचे जीवन हे पाण्यावरचे बुडबुडे. ऊन सावलीचा डाव घडीतच सळक पडे. हिरवी झाली धरणी माये, गातात उभे झाडे. पंचमी राखीला पोरी येतात माहेरकडे. सुख दुःखाचा आनंद झोका वाऱ्यावरी चढे. खुरपणी भरणी सिरी व्यवहाराचे कोडे. खांदी झोपन आसूड चाले संसाराचे गाडे. वाजे ढगाचा नगारा श्रावणाच्या सरीकडे. पिकामध्ये हाकीच पान शिरला चारा घाडे. पिकामध्ये हाकीच पान शिरला चारा घाडे. धन्यवाद.